नमस्कार प्रेक्षकांनो, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये. तर या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण आता पाहणार आहोत की इकडे आता सावलीला खूप टेन्शन आलेलं असतं, कारण की तिला जगन्नाथजींचे बोलणं सतत आठवत असतं. जगन्नाथजींनी तिला जे काही सारंग सरांबद्दल सांगितलेलं आहे त्यामुळे तिच्या मनामध्ये खूप भीती निर्माण झालेली असते. आणि ती किचनमध्ये काम करत असताना अमृता वहिनी तिथे येत असतात आणि त्या तिला विचारत असतात, काय झालं सावली, तुझा आज चेहरा एवढा का पडलेला आहे म्हणून. तर हे सावलीचं काही लक्ष नसतं. मग अमृता वहिनी तिला हात लावून विचारतात, सावली काय झालं म्हणून. आणि मग सावली अमृता वहिनीला म्हणते, काही नाही वहिनी, असंच मी थोडं विचार करत होते. अमृता वहिनी म्हणतात की अगं सावली, आता तर तुला फिरायला जायचं आहे, खुश राहा, तू तर उलट आता खूप खुश असलं पाहिजेस, कारण की तू ज्या व्यक्तीवरती प्रेम करतेस त्या व्यक्तीसोबत आता तुला फिरायला भेटणार आहे आणि तू काय आणि कसलं हे टेन्शन घेऊन बसलेस म्हणून. तुला माझं टेन्शन आलं आहे का? तर माझं बिलकुलसुद्धा तू टेन्शन घेऊ नकोस, मी अगदी मस्त आहे म्हणून आणि मी जास्त विचार आता नाही करत, तू खुश राहा फक्त. आणि त्या सावली म्हणत असते, हो वहिनी तुम्ही तर खुश राहा. आणि त्यानंतर सावली म्हणत असते की नाही, मला थोडं वेगळ्याच गोष्टीचं टेन्शन आलं होतं. तर सावली सांगत असते की मला जगन्नाथजींनी सांगितलं आहे की सारंग सरांच्या जीवाला खूप मोठा धोका आहे म्हणून, आणि त्यामुळे मला खूप भीती वाटत आहे की आम्ही दोघंच बाहेरगावी फिरायला निघालेलो आहोत आणि त्यामुळे माझ्या मनामध्ये खूप एक प्रकारची धाकधूक निर्माण झालेली आहे. त्यानंतर अमृता वहिनी म्हणत असते, नाही सावली, तुला काही भिण्याची गरज नाही आहे. तू म्हणतेस ना प्रत्येक वेळी की तुझा विठुराया तुझ्यासोबत आहे म्हणून, आणि तू जिथे सोबत असशील सारंगच्या तिथे सारंगला काय होणार आहे ना, कारण तू सारंगची भाग्यरेखा आहेस, त्यामुळे तू सारंगच्या सोबत असशील तर काहीच होणार नाही म्हणून. आणि त्यानंतर सावलीला सुद्धा ते ऐकून बरं वाटत असतं. तेवढ्यात आपण पाहतो की आता डिनरची वेळ झालेली असते, सगळे डिनरसाठी जमलेले असतात. आता मात्र सारंग सर आलेला असतो. नील जो आहे तो सारंगला विचारत असतो, सारंग तुझी झाली का जाण्याची सगळी तयारी म्हणून. तेव्हा सारंग म्हणत असतो, हो झालेली आहे. आणि सावलीकडे तो तिरक्या नजरेने बघत असतो. त्यानंतर आता तारा आणि सोहमला सुद्धा विचारत असतात, पण सोहमचा मूड खूप ऑफ झालेला असतो. सोहम तिथं डायरेक्टली सांगून टाकतो की मी मला काही इंटरेस्ट नाही आहे या सगळ्यामध्ये आणि मला आत्ता सध्याला मला खूप काम आहे, त्यामुळे मी माझं जायचं कॅन्सल करत आहे. हे ऐकून ताराला मात्र खूप राग येतो आणि तारा त्याला विचारते, सोहम हे काय बोलत आहेस म्हणून. तेव्हा सोहम चिडतो आणि ताराला म्हणत असतो, तारा तुला समजत आहे का तू काय करतेस ते? अगं तू जाण्यासाठी तू माझे पाच लाख रुपयांची फक्त तू शॉपिंग केलेली आहेस आणि मला वाटत नाही की आपण हनीमूनला निघालो आहोत म्हणून, कारण की एवढं जर मला तू पैसे खर्च करायला आत्ताच लावणार असशील तर तिकडे गेल्यानंतर काय होईल माझं?
तुला जरा तरी समजायला पाहिजे की माझा आत्ता नवीन झालेला आहे बिझनेस स्टार्ट, त्यामुळे एवढे पैसे आपण नाही खर्च केले पाहिजे. अरे सावली वहिनीकडून जरा तू काहीतरी शिक. अजून सावली वहिनींनी स्वतःसाठी काही देखील खरेदी केलेलं नाही आहे आणि तू मात्र माझे पाच लाख रुपये घालवलेस. सारा, आम्ही काही तुला शॉपिंग करण्याबद्दल मनाई करत नाही, पण शॉपिंग किती करावं काय करावं हे लिमिट असलं पाहिजे. आणि त्यानंतर हे ऐकून ताराला खूप राग येतो की सोहम हा सगळ्यांसमोर आपल्याला बोलत आहे म्हणून. आणि तो सरळ सारंगला सांगत असतो, सारंग हे बघ, मला काही हनीमूनला वगैरे कुठेही यायचं नाही. मला सध्या खूप कामं आहेत आणि ऑलरेडी माझे पाच लाख रुपये फक्त शॉपिंगसाठी गेलेले आहेत आणि माझा आता नवीनच बिझनेस स्टार्टअप झालेला आहे, त्यामुळे मला हनीमूनचा हा खर्च काही परवडण्यासारखा नाही आणि मला वाटत नाही की माझा खर्च मॉमनी उचलावा म्हणून, कारण मी आता स्वतःच्या पायावरती उभा राहिलेलो आहे आणि त्यामुळे माझा खर्च हा मलाच आता भागवायचा आहे. तर मी माझा जो काही जाण्याचा प्लॅन आहे तो मी कॅन्सल करत आहे. आणि हे ऐकून मात्र ऐश्वर्याला वाटत असतं ही काय बिनडोक तारा आहे म्हणून. आणि ऐश्वर्या जी आहे ती सोहमला समजून सांगत असते, अरे सोहम, ताराचं हे घरातील आता ती नवीन आलेली आहे, तिला काही माहीत नाही आहे की ती तिला असं वाटत आहे की ती तिच्या अजूनसुद्धा मॉमच्या घरी आहे म्हणून. तिला संसारातलं काही अजून माहीत नाही, पण हळूहळू ती नक्की शिकेल. सोहम, असा तू तडकाफडकी निर्णय घेऊ नको, कारण की तुम्हाला जायचं आहे ते म्हणजे कुलदेवतेच्या दर्शनासाठी आणि त्यासाठी तुम्ही निघाला आहात. ते दर्शन खूप महत्त्वाचं आहे सोहम तुमच्यासाठी. आणि त्यानंतर सावली वहिनीसुद्धा सांगत असते, हो सोहम भाऊजी, अहो आपल्याला कुलदेवतेच्या दर्शनासाठी मुख्य म्हणजे जायचं आहे. एकदा का दर्शन झालं म्हणजे काही टेन्शन नाही आपल्याला. आणि त्यानंतर मग ती सोहमला सांगत असते की तारा तारा मॅडमचं काही चुकलेलं नाही आहे, कारण की त्यांना पहिल्यापासून अशी शॉपिंग करण्याची खूप सवय आहे म्हणून, आणि त्यामुळे तुम्ही त्यांना बिलकुलसुद्धा दोष देऊ नका. पण हां ठीक आहे, त्या काही आता चुकल्या असतील तर तुम्ही त्यांना प्रेमाने समजून सांगा, असे तडकाफडकी निर्णय तुम्ही काही घेऊ नका म्हणून. आणि त्यानंतर ऐश्वर्या ही ताराकडे डोळं मोठं करून बघत असते की तारा तू पण बोल काहीतरी म्हणून. तेव्हा ताराला कळतं की ऐश्वर्याला तिला काय सांगायचं आहे. मग तारा सोहमला म्हणत असते की हो सोहम, माझं चुकलंच, मला कळालं नाही की मला किती शॉपिंग करायला पाहिजे होती ते. ठीक आहे, मी आजपासून जसं तुला हवं आहे तसंच मी वागेन म्हणून. आणि त्यानंतर सोहम तिथून निघून जातो. सावली सारंगसुद्धा आपलं आपले जेवण करून हे निघून गेलेले असतात. ऐश्वर्या मात्र थांबलेली असते तारासाठी आणि ती ताराला म्हणत असते, तारा तुला काही समजतं का नाही? तुला जरा तरी कॉमन सेन्स आहे का? आपल्याला कोणता प्लॅन करायचा होता आणि तू काय हे फालतू शॉपिंग करत बसलेली आहेस? आपल्याला तिथे जाऊन तुला काय करायचं आहे नक्की? तुला मी जे काम सांगितलेलं आहे ना, सावली आणि सारंग यांना तू लांब ठेवायचं आहेस. तुला तिथं जाऊन एवढी शॉपिंग करून तुला काय करायचं आहे नक्की? असं तसं तुला मी सांगितलेलं आहे की तू या सगळ्या भानगडीमध्ये पडू नकोस म्हणून, कारण की तुला आत्ताच जर आई झालीस तर या सगळ्या गोष्टीपासून तुला लांब राहावं लागेल म्हणून. तुझ्या हातामध्ये फक्त घरातली कामं, तुझं मूलच येणार, तुला बाकी परत कशालासुद्धा तुला टाईम भेटणार नाही. आणि त्यावरती ताराला ती समजून सांगत असते.
की हे सगळं शॉपिंग वगैरे हे सध्याला सोड. जर तू या घरात जर तुला मान सन्मान मिळाला तर तू पाच लाखाची शॉपिंग काय, अख्खं हे घर तुझ्या ताब्यात येऊ शकतं. अख्ख्या घरातली सगळी जी इस्टेट आहे ती तुझ्या ताब्यात येऊ शकते. याचा विचार तू कर. तू काय फक्त पाच लाखाचं शॉपिंगचं घेऊन बसलेस. त्यानंतर ताराच्या लक्षात येतं की वहिनी म्हणते तेच बरोबर आहे. त्यामुळे वहिनी तिला समजून सांगत असते की तुला सध्या काय महत्त्वाचं आहे ते. आणि त्यानंतर ती ताराला सांगितल्यानंतर तारा म्हणते, हो मलासुद्धा आता समजलं आहे की आपल्यासाठी इम्पॉर्टंट काय आहे ते. आता मी बघा कशी या सावलीला आणि सारंगला एकमेकांपासून लांब ठेवते ते. आणि त्यानंतर तारा हे सांगत असते की मग मी फक्त आता तिला लांबच नाही ठेवणार, तर आता मी तिला माझ्या या जिंदगीतून सुद्धा उठवणार आहे. कारण की प्रत्येक वेळी सोहम हा तिची बाजू घेऊन, सारंगची बाजू घेऊन माझ्याशी भांडत असतो, मला कमीपणा दाखवत असतो. त्यानंतर ऐश्वर्याला सुद्धा हेच हवं होतं. ऐश्वर्यासुद्धा तिचे कान भरायला लागते की बघ पाहिलंच ना तुला, सोहम हा तारा तारा तुला इम्पॉर्टंट देत नाही आहे, तर तो सारंग आणि सावलीला इम्पॉर्टंट देतो आहे. त्यामुळे तुझी दुश्मन कोण आहे ते तू ओळखून जा आता आणि तुला काय करायचं हे चांगलंच लक्षात आलं असेल. इकडे मात्र आपण पाहतो की आता सारंग आणि सावली हे दोघे झोपण्यासाठी गेलेले असतात आणि सारंग पिलोला जवळ घेऊन म मिठी मारत असतो आणि सावलीला म्हणत असतो की सावली बस आजची रात्र, उद्या का आपण कुलदेवतेचं दर्शन घेतलं ना की मग तुझ्याकडे आता कोणतं कारण देखील नसणार आहे माझ्याजवळ येण्यासाठी. तू तर म्हणत होतीस की कुलदेवतेचं दर्शन, पण ते तर आपण उद्या सकाळीच घेणार आहोत आणि त्यानंतर मग आपण तू मी दोघं आणि हा निसर्ग, तिथली ती झाडे, डोंगर आणि समुद्र. असं समुद्र म्हटल्यानंतर सावलीला एवढं का घाबरल्यासारखं होतं, सावली अगदी ओरडायला लागते आणि म्हणते काय काय समुद्र, मी नाही येणार समुद्रामध्ये. सारंग म्हणतो अगं काय करते लहान मुलासारखं, मी नाही येणार म्हणून समुद्रामध्ये, आपण फिरायला निघालो आहोत. तेव्हा सावली म्हणते नाही, मला समुद्राची खूप भीती वाटते. एवढा तो किती मोठा समुद्र, विशाल समुद्र असतो आणि त्यामध्ये जर काही एखादी मोठी मछली मासा वगैरे आला आणि त्याने मला खाल्लं तर? तर सारंग म्हणतो नाही, असं काही नाही होत गं, त्या समुद्रामध्ये काही नसतं. सावली म्हणते नाही, मी काही समुद्रामध्ये वगैरे येणार नाही. त्यानंतर ती अशी तिची पाय वर करते आणि बेडवरती मांडी घालून बसलेली असते आणि सारंगला म्हणते सारंग सर मला मी काही झालं ना तरी मी समुद्रामध्ये येणार नाही म्हणून. तेव्हा सारंग म्हणतं म्हणतो अगं मी आहे ना तुझ्यासोबत, मी तुला काहीच होऊन नाही देणार. मग सावलीला एकदम आठवतं जगन्नाथजींचे बोलणं की सारंगच्या जीवाला धोका आहे म्हणून. मग त्यामुळे सावली ठरवते की नाही, अशा ठिकाणी आपण जायचंच नाही की जिथे आपल्याला किंवा आपल्या जीवाला धोका असतो म्हणून. मग सावली सांगते की आपण एक काम करूया, आपण छानपैकी मंदिरामध्ये जाऊ आणि तिथून चांगल्या जागेवरती फिरायला जाऊ, पण आपण म समुद्रामध्ये वगैरे काही फिरायला जायचं नाही, असं जर तुम्हाला कबूल असेल तरच मी येणार आहे म्हणून. आणि त्यानंतर सारंग तिला प्रॉमिस करतो की ठीक आहे बाई, तू म्हणतेस ना आपण नको समुद्रावरती जायला तर आपण नको जायला म्हणून.
आणि त्यानंतर इकडे मात्र आता दुसऱ्या दिवशी सकाळी ऐश्वर्या ही आता राजकुमारला भेटायला जाणार असते, कारण की सकाळपासून राजकुमारचे खूपच फोनवर फोन येणार असतात आणि ऐश्वर्या फोनवरती राजकुमारशी बोलत असते आणि त्याला सांगत असते, घरात असताना मी फोन नाही उचलू शकत राजकुमार, मी तुला सांगितलं ना एकदा मी तुला या घरामध्ये घेऊन येईन म्हणून. पण राजकुमार राजकुमार म्हणत असतो की पण हो, पण कधी घेऊन येणार आहे ऐश्वर्या? तू तर बोलत होतीस की तू लवकरात लवकर घरात घेऊन येईन म्हणून, पण आज किती दिवस झाले तू मला घरी आणण्याचा काहीच प्लॅन करत नाही आहेस म्हणून. मग ऐश्वर्या म्हणत असते की अरे राजकुमार दादा, तुला माहीत आहे ना त्या सावलीच्या प्रेमाची कशी आंधळी पट्टी सगळ्यांच्या डोळ्यावरती लागलेली आहे. इकडे सारंग तिच्या प्रेमामध्ये अगदी भारावून गेलेला आहे ते. तर माझ्याकडे आता पूर्ण एक प्लॅन झालेला आहे. आता सारंग, सावली, तारा आणि सोहम निघालेत हनीमूनसाठी बाहेर फिरायला. मॉमसुद्धा घरात नाही आहे, फक्त पप्पा आणि जे आहे अमृता दोघेच आहेत. त्यामुळे तुम्हाला जे काही करायचं आहे, जे काही कर हे करायचं आहे ते तुम्ही करू शकता. कारण की घरी आलात, अमृताला मनवलं, अमृताने तुम्हाला जर ठेवून घेतलं तर या घरामध्ये तुम्हाला कोणीही बाहेर काढू शकत नाही नंतर. त्यामुळे आपण हा प्लॅन वर्क करूया. आणि त्यानंतर ती राजकुमार दादाला म्हणत असते की माझ्याकडे यासाठी खूप भारी एक प्लॅन आहे, तो मी तुम्हाला समजून सांगते. आणि ती प्लॅन समजवणार असते तेवढ्यात ती म्हणते, हो राजकुमार दादा, मी तुम्हाला भेटायला येईन असं वाक्य बोलते. आणि तेवढ्यात तिथं येतो तो म्हणजे सोहम, तिथं येतो तो म्हणजे सारंग. आणि सारंग आल्यानंतर राजकुमार असं नाव ऐकल्यानंतर ती ऐश्वर्या लगेच फोन कट करते. सारंग म्हणतो, काय वहिनी कोणाशी बोलत होतीस? तेव्हा ऐश्वर्या म्हणते, कोणाशी नाही, मी असंच फोनवर बोलत होते, माझ्या कामाविषयीचा फोन चालू होता. तेव्हा सारंग म्हणतो, मी राजकुमार दादा ऐकलं म्हणून. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, नाही मी राजकुमार वगैरे काही बोलले नाही म्हणून. पण सारंग म्हणत असतो की नाही, मी राजकुमार दादाचं नाव माझ्या कानाने स्पष्ट ऐकलं आहे ऐश्वर्या वहिनी, तू राजकुमार दादाशी कॉन्टॅक्ट ठेवला आहेस का म्हणून, त्याला सांगत आहेस का काही घरातल्या गोष्टी? त्यानंतर ऐश्वर्या म्हणते, हो मला राजकुमार दादाचा फोन आला होता, कारण की तो खूप प्रॉब्लेममध्ये आहे, त्याच्याकडे खाण्यापिण्यासाठी सुद्धा पैसे नाही आहेत, तो रोडवरती भीक मागत आहे, एवढी त्याच्यावरती वाईट परिस्थिती आली आहे. शेवटी घर आपल्याच घरातला तो कोणीतरी आहे आणि त्यामुळे मला त्याची खूप दयामया येत होती, म्हणून मी त्याला काही थोडेफार पैसे पाठवले आहेत. कारण की मी हे बघू शकत नाही की आपल्याच घरातला कोणी असं रोडवरती बसून जर भीक मागत असेल किंवा भीक मागून खायची वेळ आज त्याच्यावरती आलेली आहे सारंग, कारण की ही वेळ आज कोणावरती सुद्धा उद्या येऊ शकते ना. त्यामुळे सारंगलासुद्धा खूप वाईट वाटतं की आपल्या भावाला असं भीक मागून खावं लागतंय ते. आणि तो म्हणतो की हो ऐश्वर्या वहिनी, तू केलंस ते बरोबर करतेस, कितीही झालं तरी आपला भाऊ आहे तो, आता एवढ्या अशा चुकीसाठी आपण त्याला एवढी मोठी शिक्षा नाही देऊ शकत, त्याच्याकडे जर पैसे नसतील तर आपल्याला त्याला मदतही करावीच लागेल म्हणून.
आणि त्यानंतर ऐश्वर्याला सुद्धा वाटतं की मॉमच्या नजरेमध्ये आता सारंगला कसं पाडायचं, तर ही संधी आहे म्हणून. मग ती सांगत असते की हो, पण माझं पण बँक अकाउंट थोडंसं सील झाल्यामुळे माझ्याकडून जास्त पैसे ट्रान्सफर होत नाही आहेत सारंग, तू जर थोडेफार काही ट्रान्सफर केलेस त्याला तर खूप फार बरं होईल. त्यानंतर सारंग म्हणतो हो, मी आज दादाला पैसे ट्रान्सफर करेन म्हणून. आणि त्यानंतर ऐश्वर्या जी आहे ती त्याला सांगितल्यानंतर मग सारंग तयार होतो पैसे ट्रान्सफर करण्यासाठी, कारण की ऐश्वर्याने सांगितलेलंच असं असते की त्याला खूप तो भुकेने दोन दिवस जेवला नाही आहे, तो भीक मागून खात आहे, लोकांनीसुद्धा त्याला मारलेला आहे, भीक मागत होता आणि तो हॉस्पिटलमध्ये सुद्धा गेलेला नाही आहे, त्याला खूप लागलेला आहे. असं जेव्हा सांगितलं तेव्हा सारंगचं पण भावाबद्दलचं प्रेम कुठेतरी त्याला बाहेर आलेलं आहे आणि त्यामुळे तो पैसे पाठवायलासुद्धा तयार झालेला आहे. पण आता ही कपटी ऐश्वर्या आता सारंगनी पैसे पाठवले, सारंग त्याला सपोर्ट करत आहे म्हणून आता ती सारंगचं नाव बदनाम करणार आहे पुढे आणि सारंग आणि सावलीला हनीमूनला जाण्यापासून ती आता वाचवणार आहे. तिलोत्तमाच्या नजरेमध्ये सारंगला पाडण्याचा आईचा फुल प्लॅन आता चालू आहे. तर आता बघणार आहात तुम्ही नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर आतापर्यंत आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक नक्की करा. धन्यवाद.